श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खमंग पौष्टिक असे मुगाचे डोसे. हे मुगाचे डोसे बनवताना ना आपण हे फर्मेंट व्हायला ठेवायचेत, ना सोडा वापरायचा आहे, ना इनो. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मूग घेतलेत. तुमच्याकडे जर सालीची मूग डाळ असेल तर तुम्ही तीही घेऊ शकता. एक वाटी मूग, नंतर दोन चमचे तांदूळ आणि पाव चमचा मेथीदाणे. का तर मेथीदाणे थोडेसे गरम असतात. आता थंडीचे दिवस आहेत ना, तर ते हेल्थसाठी खूप चांगले आहेत. हे आपण चार ते पाच तासांसाठी भिजत ठेवायचे. त्यानंतर हे फुगून येतील. मूग छान फुगून आले की मग त्यानंतर आपण हे वाटायला घ्यायचे. वाटण डायरेक्टली नाही बनवायचे. त्यामध्ये घालायचे हिरवी मिरची आपल्या चवीनुसार, नंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य मिक्सरला थोडंसं भुरभुरून घ्यायचे आणि मग त्यामध्ये पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यायची. पाणी घालताना ते खूप जास्तही घालू नका, कारण आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी आपण नेहमी dosa बनवतो तशी हवी आहे. घट्ट वाटत होतं म्हणून मग मी मिक्सरचं भांडं धुवून घेतले आणि ते पाणी घातले. अजूनही थोडीशी कन्सिस्टन्सी घट्टच आहे म्हणून मग अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मग नेहमी dosa बनवतो त्याप्रमाणे बॅटर झाला की आपण मीठ घालून हे रेस्ट करायला ठेवून द्यायचे. तुम्ही बघू शकता याला थोडासा फ्लफीनेस आलेला आहे, म्हणजे आपलं पीठ dosa बनवण्यासाठी अगदी तयार आहे पाचच मिनिटात. मग तव्याला ग्रीस करायचे, तेल आणि पाणी टाकून त्यानंतर मग टिश्यू पेपरने पुसून घ्यायचे आणि आपला dosa पसरवून घ्यायचा आहे. माझा फर्स्ट dosa नेहमीच फसतो, तुमचा फसतो की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा. ठीक आहे. आता हा dosa थोडासा एका बाजूला पातळ झाला आहे आणि एका बाजूला जाड झालेला आहे, म्हणजे तो फसलेलाच आहे. बरोबर आहे की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचन मराठीला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून सगळ्या नोटिफिकेशन, पोस्ट केलेल्या व्हिडिओजच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील. याच बॅटरमध्ये जर तुम्ही कांदा, गाजर, सिमला मिरची, टोमॅटो घातलात थोडासा तर तुम्ही त्याचे आपेही आरामात तयार करू शकता. तयार डोसे नारळाच्या चटणीसोबत सर्व करा आणि एन्जॉय करा.